नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मुंबई क्रिकेट असोसिएशनचे MCAचे अध्यक्ष अमोल काळे यांचं सोमवारी हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालं. ते 47 वर्षाचे होते. भारत पाकिस्तान यांचा T20 विश्वचषकातील रविवारी झालेला सामना पाहण्यासाठी अमोल हे न्यूयॉर्क येथे गेले होते. त्यांचे MCAच्या पदाधिकाऱ्यांसोबतचे छायाचित्रसुद्धा समाज माध्यमांवर व्हायरल झालंय. मात्र सामना झाल्यानंतर रात्रीच त्यांचे न्यूयॉर्कमध्ये निधन झाल्याचं समजतंय. ऑक्टोबर 2022मध्ये भारताचे माजी क्रिकेटपटू संदीप पाटील यांना पराभूत करून MCAच्या अध्यक्षपदी निवड झालेले अमोल यांचं नाव क्रीडा विश्वासह राजकीय वर्तुळातही चर्चेत आलं होतं. त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी त्यांची असलेली मैत्री ही देखील सर्वश्रुत आहे. देवेंद्र फडणवीस हे नागपूरचे महापौर असताना अमोल काळे भाजपचे वॉर्ड अध्यक्ष होते. अमोल यांनी MCAचे अध्यक्षपद स्वीकारल्यापासून मुंबई क्रिकेटच्या हितासाठी असंख्य मोलाचे निर्णय घेतले. त्यांनी मुंबईच्या रणजीपटूंच्या सामन्यांचे मानधन दुप्पट केले. तसेच रणजी विजेत्या मुंबई संघालाही कोटींच्या घरात रोख पारितोषिक जाहीर केलं. नुकताच वांद्रे येथेही होम ऑफ चॅम्पियन्सची सुरुवात करण्यात आली आहे. त्याशिवाय भारताचा माजी क्रिकेटपटू सचिन तेंडुलकरचा वानखेडे स्टेडियमवर पुतळाही त्यांच्याच कल्पनेतून साकारण्यात आला. त्यांच्या निधनामुळे सगळीकडे शोककळा पसरली आहे. अमोल यांच्याबद्दल जर थोडक्यात माहिती जाणून घ्यायची झाली तर अमोल हे मूळचे नागपूरकर होते. नागपूरच्या अभ्यंकर नगर भागात ते वास्तव्य करत होते. देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू सहकारी अशी त्यांची ओळख होती. अमोल यांचे वडील किशोर काळे यांचं JK electricals हे दुकान होतं. व्यवसायाची घडी विस्कटलेली होती. कुटुंब संघ परिवाराशी संबंधित होतं, पण ते कधी सक्रिय नव्हते. ऑक्टोबर 2022मध्ये भारताचे माजी क्रिकेटपटू संदीप पाटील यांना पराभूत करून MCAच्या अध्यक्षपदी निवड झालेले अमोल यांचं नाव क्रीडा विश्वासह राजकीय वर्तुळातही चर्चेत होतं. अमोल यांच्याबद्दल थोडक्यात जर माहिती जाणून घ्यायची झाली तर अमोल हे मूळचे नागपूरकर होते. नागपूरच्या अभ्यंकर नगर भागात ते वास्तव्य करत होते. देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू सहकारी अशी त्यांची ओळख होती. अमोल यांचे वडील किशोर काळे यांचे JK electricals हे दुकान होते. व्यवसायाची घडी विस्कटलेली होती. कुटुंब संघ परिवाराशी संबंधित होते, पण ते कधी सक्रिय राजकारणात नव्हते. अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान झाल्यावर ते सक्रिय झाले. वाजपेयींच्या कार्यकाळामध्ये राष्ट्रीय विधी आयोगाच्या उपाध्यक्षपदी दिवंगत आबासाहेब घटाटे यांची नियुक्ती झालेली होती. घटाटे हे अमोल यांच्या वडिलांचे स्नेही होते. वाजपेयी सरकारच्या काळातच किशोर काळे यांना वीज क्षेत्रातील अनेक कंत्राटे मिळाली.
यातून तोट्यातील व्यवसाय सावरला गेला. पुढे अमोल स्वतः विद्युत अभियंता असल्यामुळे त्यांनी याच व्यवसायामध्ये पाऊल ठेवलं होतं. तर क्रिकेटमध्ये रस असल्यामुळे ते या खेळाशी निगडीत संघटनेकडे वळले. त्यांच्या जाण्यामुळे संपूर्ण देशभरात शोककळा पसरली आहे.
सगळ्यांना आपल्याला विनंती आहे, आपण घरगुती कार्यक्रमाला आलो. प्लीज आपण कॅमेरे, प्लीज.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.